नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण माझ्या गावापासून एक चौदा ते पंधरा किलोमीटर दूरवर, कोणतं गाव आपलं? जामखेड, तालुका
अंबड, जिल्हा जालना.
अंबड, जिल्हा जालना. आता हे गाव माझ्या गावापासून एक चौदा पंधरा किलोमीटरवर आहे आणि मी इकडे चाललो होतो.
हो. हो.
मीच तुम्हाला स्वतःहून फोन केला का तुम्ही मला फोन केला?
नाही, तुम्हीच मला कॉल केला आणि विचारलं कुठं शेतामध्ये मला चक्कर मारायची आहे.
बरं, तर आज तुमची या ठिकाणी हे जे झाड आहे, किती वर्षाचे झाड आहे?
हो. हे आपले आठ वर्षाचे झाड आहे बघा.
आठ वर्षाचे.
हो.
बरं, आणि तुम्ही माझं काम जे घेतलं शेड्यूल, तीन हजार रुपये फीस पे करून तुम्ही माझ्या ग्रुपला जॉईंट आहे.
हो. हो.
किती दिवस झाले तुम्हाला?
आपल्याला झाले बघा दीड महिना.
दीड महिना.
दीड महिना.
बरं, या दीड महिन्यादरम्यान मी तुम्हाला जे सांगितलं, फवारण्या, खताचा डोस, बरोबर, पाण्याचं नियोजन असेल, मशागतीचं असेल, जे काय असेल ते तुम्ही केलं का?
हो. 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 हो, पूर्ण केलं. तुम्ही जे सांगितलं तेच पूर्ण केलं आणि त्याचा रिझल्ट पण आला.
केलं. आला. आता हे तुम्ही जे फुलं लागलेले, हां, बरं, असं काही आहे का की तुमच्या अर्ध्या झाडाला लागले, अर्ध्या झाडाला नाही लागले, असं काही आहे का?
हो. नाही नाही, आठ वर्षात मला आतापर्यंत एवढे झाडं कधीच फुटलेले दिसले नाही.
नाही का?
नाही, कधीच नाही.
बरं, नवीन पत्ती जी आली पालवी कशी आहे?
ते लांब आहे असे हातभर.
चांगली ना?
हो, एक नंबर.
पहिले जे होते पानं कमी झाले होते, रु अरुंद पानं होते, आता रुंद पान झाले.
बरोबर. आणि
आणि बगीचा जे पाहिला पिवळासर होता, आता एकदम काळुंकी राहिला.
काळ हिरवागार आहे.
हं, हिरवागार.
बरं बरं, याच्यातून मी तुम्हाला काय असं शिल्लक खर्च दिला का बरं?
नाही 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 नाही
नाही, काहीच नाही.
असं नाही की दीडशे दोनशे रुपये झाडाला. मी सांगितलं तुम्हाला शंभर रुपये प्रति झाडाला खर्च लागणं हे नैसर्गिक म्हणा, नॅचरल म्हणा,
नाही नाही
हो.
कारण तेवढी त्याची गरज पण आहे.
हो.
आता बरेचसे लोक म्हणत असेल की शंभर रुपये काय करायचे, नाही तर मग ठीक आहे, त्यांच्या मनासारखं ते करतील.
बरोबर ना. हो हो.
हो, तेवढं.
आता यावर्षी वातावरण अतिशय खराब आहे, तुम्ही माझ्या ग्रुपला आहे,
हो. हो.
हं,
तरीसुद्धा अशा भयंकर खराब वातावरणात यावर्षी आपण आजही पंच्याहत्तर ऐंशी टक्के रिझल्ट दिलेला आहे.
हो.
हं.
राहिला बाकीच्या लोकांचा वीस पंचवीस टक्के रिझल्ट, तर अजून तो येतोय,
हो.
ये ना.
कारण बरेचसे लोक काय कर लेट जॉईन झालेले.
कारण हो.
आता काय सगळे तुमच्यासोबतचेच नाही आहे,
नाही नाही नाही.
नाही.
कुणी कुणी मागच्या महिन्यात झालं, कुणी आता एक पाच दहा दिवस अगोदर झाले, तर त्याच्यामुळं मागं पुढं होतं.
हो.
आणि जनरली आपण सगळ्यांना सारखंच काम देतो.
हो, सारखं सारखं.
आता थोडा बहुत झाडाच्या कंडिशननुसार फरक पडतो, परंतु आपण सगळ्यांना सर्वांना सारखंच देतो, बरोबर नाही?
हो. हो. हो.
आता विशेष म्हणजे तुमचं स्वतः कृषी केंद्र आहे,
हो, माझं स्वतः कृषी सेवा केंद्र आहे.
हो.
है ना?
हो.
आता आपल्या ग्रुपवर कृषी सेवा असणारे आपल्या चारशे लोकांपैकी कमीत कमी पंचवीस एक लोक कृषी केंद्रावालेच आहे.
हं, हं.
हो.
आता त्याच्या त्याच्यातून तुम्हाला सगळे आयडिया आहे की मी काही दिशाभूल करतो का?
नाही.
नाही नाही
बरं, मी जे प्रोडक्ट जे खत औषध सांगतो, मी असं सांगत नाही की तुम्ही ह्याच तालुक्यातून घ्या, ह्याच जिल्ह्यातून घ्या किंवा ह्या दुकानातून घ्या, तुम्ही महाराष्ट्रातून कुठून घ्या, मला त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हो.
नाही नाही.
पण तुम्ही तुम्ही जे दिलं पूर्ण स्टँडर्डच दिलं ना, जनरिकमध्ये काहीच नाही दिलं ना.
का तुम्हाला काही स्टँडर्ड आहे? हां, आणि त्याचे रिझल्ट पण मग समोर आहे ना.
त्याचे रिझल्ट पण भरपूर आले. कारण मी स्वतः आठ वर्षे दुकान चालवून सुद्धा मला एवढा मी ट्राय केलं तेवढा बगीचा नाही फुटला, तेवढं तुम्ही मला दीड महिन्यात हे करून दिलं ना.
बरोबर आहे. आणि जे आहे ते तुमच्या समोर आहे.
हो रिझल्ट.
तरी पण तुम्हाला अजून एक वीस एक दिवस लागतील, कारण मला तर वाटतं तुमचं दुसरंच पाणी.
हो, दुसरं पाणी झालं, आता तिसरं पाणी चालू आहे.
दुसरं चालेल.
चार पाण्याला बाग चांगला दाखवतो.
हो
चार पाणी म्हणजे पंधरा चौक साठ दिवस.
हो,
आणि मी तुम्हाला आधीही बोललेलो आहे, खतं टाकल्यापासून रिझल्ट साठ दिवसालाच येतो.
साठ दिवस
म्हणजे आपली आपण असं कोणाला खोटं बोलत नाही.
नाही.
खोटं बोलून काय करायचं? खोटं बोलून काही उपयोग नाही त्याचा.
तुम्ही रिझल्ट म्हणजे रिझल्टच आला आपल्याला.
आम्हालाच खूप विश्वास येत नव्हता, पण जेव्हापासून तुम्ही आमच्या इथं आले, तुमचं आम्हाला एकदम हे एकदम जे सांगितलं कमी खर्चामध्ये ते एकदम रिझल्ट असे सुंदर आले आम्हाला.
हां हां
आम्हाला बाकीच्या देश काय घेणे, पण जेवढे जामखेड सर्कलचे लोक आहे यांनी तुमच्याशी जुटा.
हं, हं. हा यायला पाहिजे, तुमच्या बागेत यायला पाहिजे.
हा, आणि त्यांनी बघा कसं आहे काय.
<laughs> हा
आतापर्यंत तर दहा पंधरा लोक येऊन गेले, फक्त ते म्हणे रिझल्ट तुमचा बघू आधी या वर्षी, त्याच्यानंतर आम्ही जॉईन होऊ.
आले का? हां
पण म्हणलं रिझल्ट आम्हाला तर सध्या आला, तुम्ही एकदा जॉईन व्हा.
बरोबर आहे. हां बरोबर आहे ना. नाही येतील ना ते तुमचे, मी शेवटपर्यंत व्हिडिओ बनवू ना.
हो
एवढा खूप छान रिझल्ट आहे आणि आम्ही बी खूप ताकदीनं याला ह्याला पाणी जे आहे तर मे महिन्या लोक देणार आहे.
हां हां हां
पहिल्यांदा ठिबकनं देत होतो, पण ठिबकच्या पाण्यात काय आम्हाला एवढा विश्वास येत नाही.
बरोबर आहे.
आता मे महिन्या लोक एकदम फुल पाणी देऊ.
चालतं ना.
तुम्ही जे आम्हाला जे ज्ञान सांगितलं, जे तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही वागलो, याचे एवढे खूप खूप काल लय लय चांगले रिझल्ट भेटले आम्हाला.
बरोबर आहे ना.
आम्ही त्याच्यात लय समाधानी बस.
चालेल, मी काय करेन, तुमचा नंबर देतो.
हो
हो
शेवटपर्यंत तुम्ही अपडेट द्या शेतकऱ्याला.
हो
हो हो
आपण शेवटपर्यंत माल तुटेपर्यंत व्हिडिओ काढू,
चालेल.
हा बस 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 बस.
कारण तुमचं अंतर जवळ आहे म्हणून,
हो
हा
कारण मला लांब जायला पुरत नाही.
नाही नाही.
नाही नाही बरोबर ना,
बरोबर.
हो.
बरोबर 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 ठीक आहे ठीक.